गझलेमुळे माझं आयुष्य समृद्ध झालं. He Jeevanaache Vastra साधेसे जरी, He Jeevanaache Vastra साधेसे जरी, आहेत गझलेच्याहि त्याला झालरी. <laughs> संकल्प केला त्या प्रवासाचा पुन्हा, संकल्प केला त्या प्रवासाचा पुन्हा, तो घाट रस्ता खोल बाजूला दरी. ते अर्धपोटी राहिले आयुष्यभर, तर ते अर्धपोटी राहिले आयुष्यभर, कधी मीठ होते फक्त केव्हा भाकरी. आणि भेगाळल्या शेतात बसला खिन्न तो, भेगाळल्या शेतात बसला खिन्न तो, मग आसवांच्या धावूनी आल्या सरी. आणि चटके असे त्या चांदण्याचे सोसले, चांदणं सुद्धा कधी कधी जाळतं. चटके असे त्या चांदण्याचे सोसले, त्याहून होती तापली वाळू बरी. आता शेर आहे की ते पांघरावे फक्त एकांतामध्ये, ते पांघरावे फक्त एकांतामध्ये, जे दुःख असते रेशमी अन भरजरी. ही पूर्वपुण्याईच आली की फळा, ही पूर्वपुण्याईच की आली फळा, मी ऐकली ती गोड त्याची बासरी, मी ऐकली ती गोड त्याची बासरी.